ना गुळाचं पाक बनवायचं टेन्शन, ना हाताला चटके बसायचं बिलकुल टेन्शन. लहान मुलंसुद्धा आवडीने असे हे लाडू बांधू शकतील, एकदम खुसखुशीत असे लाडू. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळाचे खुसखुशीत असे लाडू, जे लहान मुलंसुद्धा वळू शकतील इतके सोप्या पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय काय साहित्य घेतलं ते बघूया. एक कप भरून आपण इथे तीळ घेतलेले आहेत. तर बघू शकता इथे एक कप, आपल्याला कुठल्या पण एक वाटी किंवा कपाचं माप करून घ्यायचं आहे. आपण इथे अर्धा कप मुरमुरे घेतलेले आहेत आणि अर्धा कप आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता अर्ध्या कपाच्या प्रमाणामध्ये आपण इथे सुकामेवा सुद्धा घेतलेला आहे. सुकामेवा टाकल्यानंतर हे लाडू खूप छान असे चवदार लागतात, एकदम टेस्टी लागतात आणि जे संक्रांतीला शुभ मानले जातात सर्व जिन्नस जे आहे ते आपण एकाच लाडूमध्ये टाकणार आहोत. तर आपण काही बदाम घेतलेले आहेत, काही पिस्ता घेतला आहे, सुकं खोबऱ्याचे काप घेतलेत आणि काजू देखील घेतलेले आहेत. दोन कप आपण गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ बारीकच चिरून घ्यायचा आहे. आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, गॅस कमी केलेला आहे. तीळ जे आहे ते मंद गॅसवरती आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तिळाचा कलर तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे कमी गॅसवरती. अजिबात याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही किंवा करपू द्यायचे नाहीत. आता ह्याच कढईमध्ये आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते खरपूस असे भाजून घेऊया, म्हणजे याचे टरपलेवरचे जे सहज निघतील आणि शेंगदाण्याचा खरपूसपणा आपल्या लाडूमध्ये मस्तपैकी असा उतरेल. तर बघा या पद्धतीने आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण साईडला ठेवूया थंड होण्यासाठी आणि त्याच कढईमध्ये जो आपण अर्धा कप सुकामेवा घेतलेला आहे तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी. आणि सर्व जिन्नस जी भाजताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, आपल्याला हे अजिबात करपू द्यायचं नाही, जेणेकरून आपल्या लाडूची टेस्ट बिघडू शकते. आता एक ते दीड मिनिटासाठी आपण हे भाजून घेतले, एक ताटामध्ये काढून ठेवूया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला एक दीड मिनिटासाठी हे मुरमुरे कडक करून घ्यायचे आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, अजिबात करपून दिलेली नाही आपण कुठलीही जिन्नस. कमी गॅसवरती हे सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. तर बघा इथे ताटामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, सुकामेवा आणि मुरमुरे काढून घेतलेले आहेत. आता हे दोन तीन मिनिटासाठी आपण थंड करून घेऊ आणि एक एक करत मिक्सरमध्ये याचं आपल्याला भगरट असं वाटण करून घ्यायचंय. अशा पद्धतीने तुम्ही लाडू नक्की बनवून बघा, एकदम सोपे, खुसखुशीत, अगदी मऊ न पडता कडक न होता एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू तुम्ही बनवू शकता. थंड झाले की आपण शेंगदाण्याचे टरफले काढून घेऊया. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर आपण तीळ वाटण करून घेऊया. तर सर्व तीळ जे आहे ते आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहेत. याच्यामधून आपण दोन चमचे तीळ साईडला ठेवलेले आहेत, आपण ते पुढे वापरूया. तर बघा अशा पद्धतीने आपण तिळाचं वाटण करून घेतलेलं आहे. अजिबात आपल्याला जास्त बारीक पावडर याची तयार करायची नाही, जाडसर ठेवायचे अशा पद्धतीने. आता एक बाउलमध्ये काढून घेऊया आणि सर्व जिन्नस जे आहे ते आपण एक एक करत अशा पद्धतीने मिक्सरला जाडसर अशी वाटून घेऊया.
तर बघा इथे दोन चमचे तीळ आपण भाजलेले साईडला ठेवलेले आहेत पुढे वापरण्यासाठी. तर आता याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया मुरमुरे आणि मुरमुरे सुद्धा आपण जाडसर असे याचं वाटण करून घेऊया. खूप खुसखुशीत होतात मुरमुरे टाकल्यानंतर, खूप छान अशी चव लागते आपल्या लाडूमध्ये. तर बघा आपण भगरट असं इथे जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. सुकामेवा देखील आपण ह्याच पद्धतीने जाडसर असा याचं वाटण करून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने जाडसर आपण सुकामेवा देखील वाटण करून घेतलेला आहे. एकदम खुसखुशीत होतात अशा पद्धतीने लाडू जर बनवले तर. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन विलायची टाकून घेतलेले आहेत. विलायची मी साली सकट टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे पावडर जर असली तर तुम्ही पावडर देखील घेऊ शकता. आपण आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपण जाडसर असे वाटण करून घेणार आहोत. शेंगदाण्यांमधून दोन चमचे शेंगदाणे आपण साला काढून घेतलेले आहे आणि बाजूला ठेवलेले आहेत. पुढे लाडूमध्ये टाकून घेण्यासाठी खूप छान असे खुसखुशीत लागतील म्हणजे. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण जाडसर याचं वाटण करून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस जी आहे ती आपण आता चमच्याने एकत्र करून घेऊया. लाडू बनवण्यासाठी सारण आपला इथे तयार झालेला आहे. व्यवस्थित असं आपण चमच्याने सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहे. आता बघू शकता आपण हे मस्त एकत्र करून घेतल्यानंतर हे साईडला ठेवूया. झटपट असं खमंग लाडू बनवण्यासाठी आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. हे साईडला ठेवू. आता गॅस आपण पुन्हा एकदा सुरू करूया. गॅस चालू केलेला आहे. कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाली की आपण याच्यामध्ये दोन कप गूळ जो आहे बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतलेला आहे. याचा आपल्याला अजिबात पाक बनवायचा नाहीये. एक तारी दोन तारी कुठलाच पाक बनवणार नाहीयेत आपण. गूळ एकत्र करून घेऊया. गॅस आपण कमीच ठेवलेला आहे. गुळामध्ये आपण आता एक चमचा भरून तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं गुळामध्ये एकत्र करून घेऊया. तूप टाकल्यानंतर लाडूला छान अशी चमक देखील येते आणि लाडू दे खुसखुशीत देखील लागतात, छान लागतात, चवदार. अशा पद्धतीने आपण एक चमचा भरून याच्यात तूप टाकून घेतलेलं आहे. छोटे दोन चमचे भरून आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व जे आहे जिन्नस ते आपण एकत्र करून घेऊया आणि गुळाला छान अशी उकळी काढून घेऊया. गुळ फक्त आपल्याला शिजवून घ्यायचा, याचा पाक आपल्याला अजिबात बनवायचा नाहीये. कमी गॅसवरती तुम्ही बघू शकता इथे गुळाला उकळी आलेली आहे. गुळाचा आपल्याला अजिबात पाक बनवायचा नाहीये. अशा पद्धतीने फक्त आपल्याला कमी गॅसवरती गुळ दोन मिनिटासाठी, दोन ते अडीच मिनिटासाठी आपण फक्त शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ गुळ आपल्याला अजिबात शिजवून घेण्याची आवश्यकता नाहीये. तर दोन ते अडीच मिनिटं झालेले आहे. गुळ आपला छानपैकी इथे शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचे तुकडे करून घेतलेले आहे, ते दोन चमचे टाकून घेतलेत आणि भाजून घेतलेले तिळामधून आपण दोन चमचे तीळ काढले होते, तर एक ते दीड चमचा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. एकत्र करून घेऊया. आपण गुळाचा अजिबात पाक बनवलेला नाहीये. आता जे सारण तयार करून घेतलंय ते सारण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. गॅस मी बंद केलाय आणि बंद करून आपण हे सारण एकत्र करून घेऊया गुळामध्ये व्यवस्थित असं झटपट. तर बघा या पद्धतीने आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. गॅस इथे मी बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपण हे सारण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आपण पुन्हा सुरू करूया. गुळाचा आपण पाक बनवलेला अजिबात नाहीये. आपण फक्त दोन ते अडीच मिनिटासाठी गुळ शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे आपण एकत्र करून घेतलेलं आहे. थोडंसं जे सारण राहिलेलं आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर बघा आपण व्यवस्थित असं हे एकत्र करून घेतलेलं आहे. गॅस आपण आता सुरू केलेला आहे. कमी गॅसवरती आपण एक ते दीड मिनिटासाठी व्यवस्थित याला एकत्र करून घेऊया.
जास्त वेळ ठेवण्याची आवश्यकता नाही, एक ते दीड मिनिटासाठीच आपण गॅस इथे सुरू केलेला आहे. बघा हे छानपैकी एकत्र झालेलं आहे. सारण आपलं आता तयार झालेलं आहे लाडू करण्यासाठी. गॅस मी बंद केला आहे. आता एक ताटामध्ये थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. आपल्याला हे खूप गरम असताना लाडू अजिबात बांधायचे नाही, आपण हे थंड करून घेणार आहोत. हाताला सोसल असं इथपर्यंत आपण थंड करून घेऊ आणि नंतर याचे लाडू बांधायला सुरुवात करूया. तर बघा आपण असं पसरून घेऊया ताटामध्ये, म्हणजे हलकसं हे कोमट होईल. तर बघा आपण हे ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता एक पाच मिनिटासाठी याला हलकसं थंड करून घेऊया. चार पाच मिनिटं झालेले आहे, हे हलकसं अजूनही कोमटच आहे. तर इथे मुलीने एक लाडू देखील बांधून बघितलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अगोदर भाजून घेतलेले तीळ जे आपण साईडला ठेवले होते दोन चमचे, ते टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये भाजलेले दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहे. खूप छान लागतात लाडू खाण्यासाठी, खाताना खूप छान हे तीळ दाताखाली येतात आणि मस्त लागतात खाण्यासाठी. तर आता हे व्यवस्थित तीळ टाकून आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता याचे आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. एकदम सोप्या पद्धतीने सहज आपण याचे लाडू वळवू शकतो. अगदी हाताला चटके न बसता आपल्याला लाडू बांधायला खूप सोपं आहे. अगदी लहान मुलं सुद्धा हे लाडू बांधू शकतात, इतके सोपे आहेत. तर संक्रांतीला या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. पौष्टिक, हेल्दी, खुसखुशीत, अगदी मऊ न पडता कडक न होता अशा पद्धतीने तिळाचे लाडू नक्की बनवा. या पद्धतीने लाडू बनवायला खूप सोपं आहे. पाकाचं टेन्शन न घेता, अगदी हाताला चटके न बसता सहज तुम्ही हे लाडू बनवू शकतात. तर बघा आपला लाडू इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू आपला इथे वळून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण तिळाचे लाडू आज इथे बनवून घेतलेले आहेत. संक्रांतीला या पद्धतीने तिळाचे लाडू नक्की बनवा. झटपट सोप्या पद्धतीने हाताला चटके न बसता अशा पद्धतीने लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला खूप छान लागतात. अगदी खुसखुशीत होतात, मऊ न पडता कडक न होता अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद.